सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
संगमनेर शहरातील चंद्रशेखर चौकामध्ये ताकपिट्या गणपतीची अद्भुत आख्यायिका असून नवसाला पावणारा देव म्हणून श्रद्धेचा केंद्रबिंदू ठरतोय. चंद्रशेखर चौक परिसरामध्ये असलेले कोळपकर कुटुंबियांचं निवासस्थान केवळ घर नाहीये, तर श्रद्धा, परंपरा आणि भक्तीचा एक अद्वितीय संगम आहे. या घरात विराजमान आहे तो ताकपिट्या गणपती, एक अशी गणेश मूर्ती जी नवसाला पावणारी म्हणून संपूर्ण शहरात प्रसिद्ध आहे. या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे तो घरातच असलेल्या एका मंदिरात स्थानापन्न आहे. कोळपकर कुटुंबीय गेली अनेक वर्ष या गणेशाची भक्तिभावानं सेवा करत आहे. घरगुती स्वरूपाचंही मंदिर जरी असलं तरी या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी दर चतुर्थीला आणि इतर शुभदिनी शहरातील असंख्य भाविक गर्दी करत असतात. आमच्या कुटुंबात गणपती बाप्पाची स्थापना पूर्वीपासून सुरू आहे. घरगुती स्वरूपात असला तरी या बाप्पानं अनेक भक्तांचे नवस पूर्ण केलेत. त्यामुळंच आज ताकपिट्या गणपती हे नाव शहरभर श्रद्धेनं घेतलं जातं, असं गृहवस्तू भांडारचे संचालक आप्पा कोळपकर यांनी म्हटलंय.
1980 साली ही वास्तू आम्ही घेतल्यानंतर इथे गणपतीचं मंदिर आहे असं समजलं. हा उजव्या सोंडीचा गणपती आहे. नंतर मग समजलं की याचं नाव ताकपेटे आहे, म्हणजे या गणपतीला ताक आणि लाह्यांचं पीठ याचा कालवण जो केलेला असतो त्याचा प्रसाद म्हणून नैवेद्य दाखवला जातो, असं ह्या गणपतीचं महत्त्व आहे.
हे गणपतीचं तुम्ही सेवा करताय अनेक वर्षापासून, काय वैशिष्ट्य वाटतं या देव गणपतीबद्दल?
या गणपतीचे ज्यांनी ज्यांनी सेवा केली किंवा ज्यांनी ज्यांनी काही दर्शनं घेतले, कोणाच्या मनातली इच्छा पूर्ण झाली, कोणाचं काय, असे बरेच अनुभव आहेत.
बरं.
असेच माझे मित्र पण इथे राहत होते, त्यांनी 25 वर्ष सेवा केली, त्यांचंही सगळं व्यवस्थित लागी लागले, सगळे लाईन त्यांची व्यवस्थित चालू आहे.
आणि तेव्हापासून आता तुम्ही कशी सेवा करताय तिथं?
जसं गणपती आहे असं समजलं तेव्हापासून आम्ही उजव्या सोंडीचा गणपती असल्यामुळं त्याची पूजा अर्चा करता आमचे नेहमीचे जे उपाध्याय गुरुजी आहेत, उपासनी गुरुजी म्हणून, ते तेव्हापासून पूजेकरता रोज येत असतात आणि बाकी इतर सेवा आमच्याकडून जेवढी होईल तेवढी आम्ही करत असतो.
हां.
जनरली बोललं जातं आहे की घरात किंवा उजव्या सोंडेचा गणपती नसावा, तर तुमचा काय अनुभव आहे?
आजपर्यंत असंच म्हणलं जातं की उजव्या सोंडीचं गणपतीचं पथ्य हे कडक असतं आणि खरंच ते कडकच असतं. त्यामुळे आम्ही पहिल्यापासूनच गुरुजींना पूजेला बोलवत असतो. ते त्यांच्या हाताने पूजा करत असतात. चतुर्थीच्या दिवशी अभिषेक करत असतात. आणि जे गणेशोत्सव जे असतात, आता हे गणेशोत्सव आहे किंवा गणेश जयंती आहे, त्या दिवशी काही विशेष कार्यक्रम करत असतात.
गणेश जयंती वगैरे. हे त्यांनी स्थापन केलेला गणपती आहे की कोणी अजून स्थापन केले?
ही आम्ही ज्याची वास्तू घेतली त्यांनीच आता कधी घेतला, कधी स्थापन केलं ते त्यांना माहिती असेल.
हां. हां.
पण आम्ही फक्त त्याला मूर्तीचा आणि त्या छोट्या मंदिराचा थोडा जीर्णोद्धार केला आहे आणि आज या परिस्थितीत आहे.
अच्छा.
गणपती म्हणजे आमचं संपूर्ण जीवन. आमचं घर म्हणजेच बाप्पाचं मंदिर आहे. दर चतुर्थीला आम्ही विशेष पूजा करतो आणि तो दिवस आमच्यासाठी मोठा सण असतो, असं लता श्रीराम कोळपकर यांनी सांगितलंय.
आमच्या घरामध्ये गणपतीचं मंदिर आहे. आम्ही ज्या वेळेला वाडा खरेदी केला त्यावेळेलाच त्या घरामध्ये गणपती होता. तर तो थोडासा भंगलेला असल्यामुळे आम्ही परत त्याचा हे पुनरुद्धार करून नवीन गणपती आणला. तो उजव्या सोंडीचा गणपती आहे आणि त्याला ताकपिठ्या गणपती असं म्हणतात. त्याला ताक आणि पिठाचा नैवेद्य दाखवावं लागतं. पीठ कुठलंही आपल्याला लाह्या पीठ असलं तरी चालते, पण ते त्याला नैवेद्य, मुख्य नैवेद्य असतो. मग प्रत्येक चतुर्थीला वगैरे आमच्याकडे मोठा उत्सव असतो. चतुर्थीला पण गणपतीची आम्ही पूजा वगैरे करतो. आणि तो त्या गणपतीचं विशेष म्हणजे तो गणपती नवसाला पावतो असा खूप जणांना त्याचा अनुभव आलेला आहे. त्यामुळं पुष्कळ जण दर्शनाला तिथे येतात. अंगारके वगैरे चतुर्थी असल्यानंतर किंवा इतर चतुर्थीच्या दिवशीसुद्धा आम्ही तिथे अथर्व शीर्षाचे पाठ घेतो. आणि सर्वांना अगदी कुणी पाहुणा रावळा जरी आमच्याकडे आला तरी गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय कुणी पुढे जात नाही. जी गणपतीची महती आमच्या घरामध्ये खूप आहे.
सहस्रावर्तन पण होतं.
हो, गणपतीचं गणेश याग झालेला आहे. तिथे आम्ही गणेश याग केलेला आहे आणि गणपतीचे सहस्रावर्तनं पण 2-3 वेळा तिथे केलेली आहेत.
या घरगुती गणेश मूर्तीची आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे ताकपिट्या या उपाधीमुळे जोडलेली परंपरा. असं सांगितलं जातं की जुन्या काळी गणपतीच्या पूजेसाठी ताकाचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा होती. त्यातूनच या गणपतीचं नाव ताकपिट्या गणपती म्हणून प्रसिद्ध झालं. आजही संगमनेरमधील अनेक भाविक आपल्या इच्छा, नवस, संकट आणि आनंद या गणपतीपुढे बोलून जातात आणि त्यांना समाधान मिळतं. आधुनिक युगातही असे पारंपरिक घरगुती गणेश स्थाने श्रद्धेचा केंद्रबिंदू बनून राहिली आहेत. Gorakshanath Madane, C news Marathi, Sangamner.
SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.